प्रकरण तिसरे: शिकार. त्या दिवशी जेवणासाठी आमच्याबरोबर मिस्टर वोपल, चर्चमधील कारकून व काका पंबलेचूक, जोचे काका व जवळच्या गावातील मक्याचे श्रीमंत व्यापारी होते. जेव्हा जो आणि मी चर्चमधून परत आलो तेव्हा टेबल मांडलेले होते. मिसेस जोने तिचा छान ड्रेस घातला होता. स्वयंपाक व प्रत्येक गोष्ट उत्कृष्ट होती आणि सकाळच्या चोरीचा कुठे उल्लेख देखील नव्हता. मला चर्चमध्ये बराच त्रास झाला. तिथे मी केलेल्या पापाबद्दल मी क्षमा मागितली. आम्ही सर्वजण टेबलाशी बसलो तेव्हा तो क्षण आला. मला स्वप्नातल्यासारखे जेवण दिले गेले. ते झाल्यावर मी विचार करू लागलो की मी सुरक्षित आहे. पण तेव्हा माझी बहीण पाहुण्यांना म्हणाली, तुम्ही मी केलेल्या केकचा तुकडा चाखून पाहिला पाहिजे. मी टेबलाच्या पायाला घट्ट धरून ठेवले. त्यांनी चव पाहिलीच पाहिजे का? त्यांना तो चाखण्याची फारच कमी आशा होती. पंबलेचूक काका मोठ्याने श्वास घेणारा, मध्यम वयीन व मंद माणूस होता. त्यांचे तोंड माशासारखे होते. डोळे मिचमिचे पण रोखून बघणारे होते आणि वाळूच्या रंगाचे केस डोक्यावर ताठ उभे राहणारे होते. ते म्हणाले, ठीक आहे मिसेस जो, आम्ही मोठ्या आनंदाने त्याचा आस्वाद घेऊ. माझी बहीण तो केक आणायला गेली. मी मिस्टर पंबलेचूक काकांनी केक कापण्यासाठी हातात सुरी सरसावलेली पाहिली. मी जोला असे म्हणताना ऐकले, पीप, तू थोडा घे. मला वाटले मला आता हे सहन होणार नाही. मी धरलेला टेबलाचा पाय सोडून दिला आणि पळून गेलो. पण मी थोडासा पुढे जातो की नाही तोच मी उघडे टाकलेल्या घराच्या दारात मला सैनिकांची फौज दिसली. त्यांच्या खांद्यावर बंदूक लटकलेली होती. त्यांच्यापैकी एकाने मला बेड्याची एक जोडी दिली व म्हणाला, अरे मुला, हे तुझ्यासाठी आहे. दारात सैनिकांना बघून जेवणारी मंडळी गोंधळून उठली आणि मिसेस जो रिकाम्या हातांनी स्वयंपाकघरातून परत आली. थोडी थांबली, निरखून बघितले व आश्चर्याने म्हणाली, केक नाहीच आहे. माझ्याशी सार्जंट बोलला होता. आता त्याच्या उजव्या हातात त्याने बेड्या धरलेल्या होत्या व डावा हात माझ्या खांद्यावर होता. तो म्हणाला, सभ्य स्त्री पुरुषा हो, मी पळालेल्या गुन्हेगारांचा पाठलाग करतो आहे आणि बेड्यांचे कुलूप तुटले आहे आणि मला त्या चोरांच्या हातात लगेच ठोकायचे आहेत. तुम्ही कृपया त्या बघाल का? जो त्यांच्याकडे बघून म्हणाला की ते काम करायला थोडा वेळ लागेल. मधल्या वेळात कदाचित सैनिक आत येऊ शकतात व थोडे खाऊ पिऊ शकतात. ते ऐकून त्यांना अर्थातच आनंद झाला. मिस्टर वोपलने विचारले, सार्जंट, तुम्ही चोरांना पकडू शकाल अशी तुम्हाला खात्री आहे का? तेव्हा त्यांना खाणेपिणे देण्यात आले होते. सार्जंट म्हणाला, हो, ते अजून दलदलीजवळच आहेत. तुमच्यापैकी कोणी त्यांना पाहिले का? माझ्या सोडून सगळे खात्रीपूर्वक नाही म्हणाले. माझा विचार कोणीच केला नाही. शेवटी जोचे काम आले. त्याने त्याचा कोट परत घातला तेव्हा त्याने सुचवले की सैनिकांबरोबर कुणीतरी जावे आणि त्यांना चोर सापडतो का ते पाहावे. मिस्टर पंबलचूक काकांना अशी काही इच्छा नव्हती, पण मिस्टर वोपल म्हणाले की जर जो येणार असेल तर ते जातील. जोने त्यांना सांगितले, आपण पिपलाही घेऊन जाऊ. माझी बहीण म्हणाली, जर या मुलाला लहान बंदुकीच्या मोठ्या नळीने त्याचे डोके उडवलेल्या अवस्थेत परत आणलेत तर ते परत बसवायची माझ्याकडून खात्रीने अपेक्षा करू नका हां. सार्जंटने कडकपणे आम्हाला आज्ञा दिली की आम्ही सैनिकांच्या मागे राहावे आणि दलदलीजवळ पोचल्यावर एकही शब्द बोलू नये. जेव्हा आम्ही मोकळ्या हवेत बाहेर पडलो तेव्हा मी जोजवळ कुजबुजलो, मला अशी आशा आहे की ते आम्हाला सापडणार नाहीत. आणि जोने कुजबुजत उत्तर दिले, पिप, ते दलदलीतून बाहेर पडले हे समजल्यावर मी तुला एक डॉलर देईन. चर्चच्या अंगणाशेजारील गेटने आम्ही बाहेर पडलो आणि दलदलीच्या वाटेला लागलो. एकदम जोरात आलेल्या पावसाने आम्हाला झोडपून काढले. मला पहिल्यांदा असे वाटले की माझ्या गुन्हेगाराने आम्हाला वाटेत पाहिले तर त्याला असे वाटेल की मीच त्याला पकडायला पोलिसांना आणले आहे की काय. पण हा प्रश्न आता स्वतःला विचारून काही उपयोग नव्हता. मी जोच्या पाठीवर बसलो होतो आणि सैनिक एका ओळीत आमच्या पुढे बॅटरीच्या दिशेने चालले होते. आम्ही काही वेळ चालतच होतो तेव्हा अचानक आम्ही सर्वजण थांबलो. वाऱ्यावर व पावसावर आरूढ होऊन लांब लचक आरडाओरडा ऐकू आला. तो परत परत आला नाही, त्या एकत्रितपणे मारलेल्या दोन तीन किंकाळ्या होत्या. सार्जंट आणि सैनिक उजवीकडे धावू लागले. जो त्यांच्या मागे इतक्या जोरात धावू लागला की मला पडू नये म्हणून त्याला घट्ट धरून ठेवावे लागले. जसे आम्ही ओरडणाऱ्या लोकांजवळ आलो तसे आम्हाला दिसले की ते बरेच लोक एकत्रितपणे ओरडत होते. जेव्हा आम्ही धावलो तेव्हा गोंगाट बंद झाला. सार्जंट पहिल्यांदा पुढे गेला. त्याच्या मागे दोन सैनिक होते. इतर सैनिक थांबले व त्यांनी त्यांच्या बंदुका सरसावल्या. खड्ड्याच्या तळाशी जायचा प्रयत्न करत सार्जंट ओरडला, ते इथे आहेत, तुम्ही दोघे पशु, शरण या, खड्ड्यातून बाहेर या. तिथे भरपूर चिखल आणि पाणी होते. शापवाणी उच्चारली जात होती. गुद्दागुद्दीला जोर आला होता. सार्जंटबरोबर अजून काही जण खड्ड्यात उतरले आणि त्यांनी सार्जंटला मदत केली. त्यांनी माझ्या गुन्हेगाराला व दुसऱ्याला वेगवेगळे ओढून बाहेर काढले. माझा गुन्हेगार त्याच्या चेहऱ्यावरील रक्त शर्टच्या बाहीने पुसत म्हणाला, लक्षात ठेवा, मी त्याला तुमच्या हवाली केले आहे, मी हे केले आहे ते लक्षात ठेवा. सार्जंट म्हणाला, त्यामुळे तुझे थोडे भले होईल, बेडे आणा. माझा गुन्हेगार हावरट हास्य करत म्हणाला, तुम्ही माझे काय भले करणार, मला ते काही नको. जोपर्यंत त्याला माहिती आहे तोपर्यंत ते माझ्यासाठी पुरेसे आहे. दुसऱ्या गुन्हेगाराच्या अंगावर जागोजागी जखमा दिसत होत्या व कातडी फाटली होती. तो इतक्या वाईट अवस्थेत होता की त्यांना बेड्या घालेपर्यंत त्याला बोलण्यासाठी धड श्वास देखील घेता येत नव्हता. दुसऱ्या गुन्हेगाराचे पहिले शब्द होते, हे लक्षात घ्या, तो माझा खून करायला बघत होता. माझा गुन्हेगार म्हणाला, मी खून करायला बघत होतो? मी तर तसे न करायचा प्रयत्न करत होतो. मी त्याला पकडून तुमच्या हवाली केले, मी त्याला ओढून आणले.
दुसरा मध्येच ओरडला, त्याने मला ठार मारायचा प्रयत्न केला. जर तुम्ही आला नसता तर आतापर्यंत मी मेलो असतो. सार्जन बोलला, अरे मुर्भांनो, गप्पा बसा.
सैनिकांनो, तुम्ही तुमच्या विजेऱ्या पेटवा. बंदुकीऐवजी हातात टोपले असलेला सैनिक गुडघ्यांवर खाली बसला आणि टोपली उघडली. माझ्या गुन्हेगाराने भोवताली प्रथमच पाहिले आणि त्याने मला पाहिले. मी जोच्या पाठीवरून खाली उतरलो आणि खड्ड्याच्या कडेला उभा राहिलो. माझा हात थोडासा हलवला आणि डोकेही हलवले आणि त्याला सांगायचा प्रयत्न केला की मी निष्पाप आहे. त्याने माझ्याकडे कुठल्या दृष्टीने पाहिले ते मला समजले नाही. हे क्षणार्धात घडले. हातात टोपली असलेल्या सैनिकाने विजेरी काढली. गोलार्धात एकमेकांना विजेऱ्या दिल्या गेल्या. आधी अंधार होताच, पण आता अगदी गुडूप अंधार झाला. आम्ही काही हालचाल करण्यापूर्वी चार सैनिकांनी हवेत गोळीबार केला. लगेच आम्ही आमच्या मागे नदीच्या दुसऱ्या तीरावरील दलदलीत विजेऱ्यांचा लखलखाट झालेला पाहिला. सार्जंट बोलला, ठीक आहे, पुढे चाला. आम्ही थोडेसे पुढे जातोच आमच्यासमोर तोफेचे तीन गोळे उडवले गेले. त्यामुळे माझ्या कानात स्फोट झाल्यासारखा आवाज आला. सार्जंट माझ्या गुन्हेगाराला म्हणाला, तुला जहाजात चढायचे आहे, त्यांना तू येणार असल्याचे माहिती आहे. बोट जहाजाजवळ घे. आम्ही सैनिक व गुन्हेगारांच्या मागून एका लाकडी झोपडीपर्यंत व नदीशेजारील जमिनीपर्यंत गेलो. झोपडीबाहेर एक रक्षक होता आणि आत तीन चार सैनिक आराम करत होते. सार्जंटने काही अहवाल लिहिला आणि पुस्तकात काही नोंद केली. माझ्या गुन्हेगाराने माझ्याकडे पाहिलेही नाही. आम्ही झोपडीत उभे असताना तिथे पेटवलेल्या शेकोटीकडे तो विचारपूर्वक बघत होता. पण अचानक सार्जंटकडे वळून म्हणाला, मी गावातून काही अन्न मागवले. सार्जंट मध्येच बोलला, म्हणजे चोरले? तो सार्जंटकडे बघून बोलला, मी भुकेला राहू शकत शकतो का? मी ते कुठून मिळवले ते मी तुम्हाला सांगतो, त्या लोहाराकडून. तो पावाचा तुकडा, चीज, काही ब्रँडी आणि केक एवढे होते. सार्जंटने जोला विचारले, केकसारख्या वस्तूला तुम्ही मुकलात? जेव्हा तुम्ही घरात आलात त्याच क्षणी माझी बायको केकला मुकली. माझ्या गुन्हेगाराने जोकडे बघत म्हणाला, मला माफ करा, पण तुमचा केक मी खाल्ला. जो म्हणाला, ठीक आहे, तुम्ही खाल्लात ना? आम्हाला काही तुम्हाला उपाशी मारायचे नव्हते. पीप, तुला हे माहिती असेल. गुन्हेगाराला अजून काही बोलायचे असल्यासारखे त्याचे तोंड हलले, पण त्याने अचानक आमच्याकडे पाठ फिरवली. नंतर एक दोन मिनिटांनी काही ओरडाओरड ऐकू आली की त्याच्याकरता बोट थांबली आहे. आम्ही त्याच्याबरोबर जेट्टीपर्यंत गेलो आणि त्याला बोटीत चढलेले पाहिले. ती बोट त्याच्यासारखे गुन्हेगारच चालवत होते. विजऱ्यांच्या प्रकाशाने आम्ही तुरुंग जहाज किनाऱ्यापासून लोखंडी साखळ्यांनी बांधून थोडे लांब उभे असलेले पाहिले आणि नंतर आम्ही त्याच्या कडेने बोट जाताना पाहिले. मग आम्ही त्याला हलकवर घेतलेले पाहिले आणि ते दृश्य नाहीसे झाले. जसे काही त्या फक्त गुन्हेगारांसाठीच होत्या. विजेऱ्या पाण्यावर प्रकाश पाडू लागल्या आणि नंतर मालवल्या गेल्या. जसे काही फक्त गुन्हेगारांसाठीच त्या पाण्यात प्रकाश आणि अंधार पडत होता.
मग विजेऱ्यांचा प्रकाश ज्योत पाण्यात पडला व बंद झाला, जसे काही सर्व ते दिसेनासा झाल्यावर संपले.
या कथेचे मूळ लेखक आहेत चार्ल्स डिकेन्स. अठराव्या एकोणीसाव्या शतकातील ह्या थोर साहित्यिकाने त्यांच्या काळातल्या समाजातील गरिबी, कष्ट आणि मानवी भावभावनांचे चित्रण अत्यंत प्रभावीपणे केले. त्यांच्या कथा आजही आपल्याला विचार करायला लावतात. डिकेन्स यांच्या प्रतिभेमुळेच आपल्याला पीप आणि त्याच्या जीवनातील या अविस्मरणीय घटना वाचायला मिळाल्या. चार्ल्स डिकेन्स यांना विनम्र अभिवादन. आणि आता सर्वात महत्त्वाचे आभार डॉक्टर वृषाली जोशी यांचे. त्यांनीच डिकेन्स यांची ही अप्रतिम कलाकृती ओघवती आणि सहज मराठीत अनुवादित केली आहे. त्या एक लेखिका, प्राध्यापिका आणि संशोधक म्हणून त्यांचे कार्य प्रेरणादायी आहे. विशेषतः त्यांनी आम्हाला या कथेवर आधारित व्हिडिओ बनवण्याची प्रेमाने आणि उदार मनाने परवानगी दिली. तुमच्या या पाठिंब्यामुळेच हा व्हिडिओ इतक्या मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचू शकला. डॉक्टर वृषाली जोशी मॅम, आपल्या बहुमूल्य वेळेबद्दल आणि परवानगीबद्दल कृष्णा प्रकाशनातर्फे तर्फे आम्ही आपले खूप खूप आभारी आहोत. तुम्ही दिलेल्या परवानगीबद्दल तुमचे आभार व्यक्त करताना आम्ही खात्री देतो की तुमचा हा अनुवाद जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. चार्ल्स डिकेन्स आणि डॉक्टर वृषाली जोशी यांचे कार्य असेच प्रेरणा देत राहो ही सदिच्छा.